नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रक्षाबंधन अगदी तोंडावर आलेलं आहे, त्याचबरोबर पाठोपाठ गौराया गणपतीसुद्धा येत आहेत. त्याच्याबद्दल तुम्ही असे बरेच काही काही प्रयोग करत असता. या सगळ्यामध्ये आपण आपल्या त्वचेची किंवा स्किनची काळजी घ्यायचं विसरून जातो. मग सगळ्यासोबतच आपल्याला आपल्या स्किनची सुद्धा काळजी घ्यायला हवी ना. असाच एक स्किन लाईटनिंग आणि ब्राईटनिंग फेस पॅक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. अगदी सोपं आहे. चंदनाचं तुमच्या स्किनवरती खरंच खूप जास्त चांगले इफेक्ट आहेत आणि हे आपण पिढ्यानपिढ्या वापरत आलेलो आहे. त्याच्यामुळे केमिकल फ्री असं फेशियल किंवा फेस लाईटनिंग जो ब्राईटनिंग फेस पॅक आहे ना तो होणार आहे. प्रत्येकालाच कसं होतं, कामाच्या घाईमध्ये पार्लरमध्ये जाता येत नाही किंवा फेशियल करण्याइतकं टाईम नसतो किंवा पैसेसुद्धा खूप घेतले जातात. मग असा फेस पॅक जर तुम्ही घरीच बनवू शकला, ज्याने की तुमची त्वचा ही अगदी छान होईल, पिंपलचे डाग वगैरे जातील, त्याचबरोबर तुमची त्वचा ही अगदी अशी ब्राईट दिसायला हेल्प होईल. तुमचं कॉम्प्लेक्शन आहे ना ते तुम्हाला एखादं शेड थोडंसं लाईट व्हायला मदत होईल. सो असा हा आपला आजचा फेस पॅक बनणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे आपण. चला तर मग जास्त टाइमपास न करता आपण फेस पॅक बघूया.
फेस पॅक बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात मेन गोष्ट लागणार आहे ती म्हणजे चंदनाची पावडर, जी की तुम्हाला ऑनलाईन मागवावी लागणार आहे. Amazon फ्लिपकार्टवरती तुम्हाला आरामात भेटून जाईल. बघा, बाकीच्या वस्तू तुम्हाला घरात अवेलेबल असतील. 1 चमचा आपण इथे चंदनाची पावडर, 1 चमचा बेसन आणि थोडीशी हळद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच मी थोडासा अर्धा चमचा ॲलोवेरा जेलसुद्धा टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला हा फेस पॅक बनवण्यासाठी लागणार आहेत. जर तुम्ही हा फेस पॅक आठवड्यातून एकदा आणि असं 15 दिवस महिनाभर कंटिन्यू लावलं तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्सचे जे डार्क स्पॉट आहेत ना ते कमी झालेले जाणवतील. आणि या सगळ्या गोष्टी मिक्स करण्यासाठी तुम्हाला इथे दूध किंवा रोज वॉटर वापरायचं आहे. जर ड्राय स्किन असेल तर तुम्हाला दूध वापरायचं आहे, कच्चं दूध, आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर रोज वॉटर वापरायचं आहे. छान सगळ्या गोष्टी तुम्हाला मिक्स करून घ्यायच्या आहेत. खूप पातळ फेस पॅक बनवायचा नाही आपल्याला, कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घेऊ शकता, अशा पद्धतीने बनवायचे आहे. याच्यातलं जे चंदन आहे ना ते खरंच तुमच्या स्किनला लाईट आणि ब्राईट म्हणजे दोन्हीही गोष्टी करायला मदत करतं. त्याचबरोबर जर पिंपल्सचे वगैरे मार्क्स असतील ना तर ते घालवायला सुद्धा हेल्प करतं. छान धुतलेल्या अशा चेहऱ्यावरती तुम्हाला हा फेस पॅक लावून घ्यायचा आहे आणि अर्धा सुकल्यानंतर, म्हणजे पूर्ण ड्राय होऊ द्यायचा नाहीये, 70 ते 80% सुकला की छान चोळून तुम्हाला तुमच्या स्किनवरून तो काढायचा आहे, म्हणजे पाण्याने न धुता. त्याने काय होईल, चोळल्यामुळे तुमच्या स्किनमधली जी डेड स्किन आहे ना पहिले तर ती निघून जाईल. त्याचबरोबर टॅनिंग वगैरे असते ना आपली झालेली, म्हणजे उन्हामुळे वगैरे चेहरा आपला काळवंडतो, तर ते सुद्धा निघून जातं. आता इथे आपण बेसन आणि हळद वापरलेलं आहे आणि दूध सुद्धा वापरलेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी नॅचरली तुमच्या स्किनला क्लिन्झिंगचं काम करतात, खूप चांगल्या पद्धतीने क्लीन करायला. आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये जसं फेशियल केल्यानंतर जो इन्स्टंट एक ग्लो दिसतो ना तो या फेस पॅक नंतर तुम्हाला दिसणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला चोळून हा फेस पॅक तुमच्या चेहऱ्यावरून काढायचा आहे. याच्यात आपण दूध आणि व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल वापरलेली आहे, त्याच्यामुळे तो जास्त चिवट होत नाही. खूप आरामात अगदी छान असं स्किनला स्क्रबिंग केल्यासारखं ते निघून जातं. जर तुम्ही या गोष्टी वापरल्या नसतील तर तुम्ही त्याच्यात थोडंसं म्हणजे 2-3 थेंब एवढं असं खोबरेल तेल टाकायचं आहे. ऑइलचा थोडासा इफेक्ट हवा, जेणेकरून तुम्हाला स्क्रबिंग करताना तुमच्या स्किनला जास्त रेडनेस वगैरे यायला नको. आणि धुतल्यानंतर बघा तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये जो इन्स्टंट फरक दिसणार आहे ना, तो तर वेगळाच आहे. बघा, इथे मी फक्त पाण्याने चेहरा धुतलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला एक असा एक जो इन्स्टंट ग्लो आहे ना, तो तुमच्या चेहऱ्यावरती दिसतो. त्याच्यानंतर तुमचं जे रेग्युलर स्किन केअर असतं ते तुम्हाला करायचं आहे. स्किनला तुम्हाला डेली जर तुम्ही मॉइश्चरायझर नीट लावलं तर तुमची स्किन हायड्रेटेड आणि अशी प्लम्प म्हणजे अगदी अशी ताजी टवटवीत दिसते ना की डल दिसते.
स्किनला
आणि असे फेस पॅक जर तुम्ही लावत राहिलं तर त्याचे सुद्धा इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावरती दिसतात. सो असा हा आपला होममेड फेस पॅक आहे.
बघा बरं किती सोपं आहे बनवणं आणि तेवढंच त्याचे तुमच्या त्वचेवरती चांगले इफेक्टसुद्धा आहेत. कामाच्या धावपळीत तुम्ही हा फेस पॅक नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्ही आठवड्यातून एकदा आणि असं 1-2 महिन्यासाठी कंटिन्यू केलं तर तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट्स भेटतील. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर तुम्ही लाईकसुद्धा करू शकता आणि हां, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे त्याच्यामुळे खरंच खूप खूप आभारी आहे.